नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही विशेष घडामोडी. किन्नर समाजाची मोर्चा काढून मागणी. बदलापूरमध्ये एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आणि अख्खी मुंबई हादरली. एकीकडे कोलकात्यामध्ये झालेल्या घटनेत देशात पडसाद उमटले असतानाच बदलापूर घटनेनेही सर्वांना हादरवले. राज्य सरकारने या घटनेची दखल घेत एसआयटी स्थापन केली. त्याशिवाय आरोपींवर फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला चालवणार असल्याचेही स्पष्ट केले.
अशातच कल्याण अंबरनाथ उल्हासनगर येथील किन्नर समुदाय सुद्धा एकवटला आहे आणि आरोपीला फाशी द्या अशी संतप्त मागणी ह्यावेळी बदलापूर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढून आंदोलनकर्ता किन्नर समुदायातर्फे केली गेली आहे. आम्ही जेव्हा कोणाच्या घरी मुलगी जन्माला येते तेव्हा जाऊन अभिनंदन करतो, परंतु अशा घटना पाहिल्यानंतर आम्हासही राग येतो. अशा नराधमांना कठोर शिक्षा झाल्यास समाजात एक संदेश जाईल अशी प्रतिक्रिया कोमलजी व सोनलजी यांनी केली आहे.
आहे आणि मी अ, कल्याणमधून आलेली आहे. इथे हे जे बदलापूरमध्ये जी घटना घडलेली आहे चिमुकल्यांबरोबर, या नराधमाला फाशी दिली पाहिजे. आम्ही ज्या ज्या घरामध्ये जाऊन मुलगा होतो, मुलगी होतो, तिथं जाऊन आम्ही बधाई घेतो, आशीर्वाद देतो. आम्ही सुखाच्या वेळेस येतो तर आम्ही दुखाच्या वेळेस पण येतो, पण या नराधमाला भडव्याला सोडला नाही पाहिजे, फाशी दिली पाहिजे. We want justice! We want justice!
नमस्कार, मी अंबरनाथवरून सोनाली किन्नर. मी L B G T C शहराध्यक्ष अंबरनाथची. छोट्याशा पोरीवर जो अन्याय झाला या बदलापूर शहरामध्ये, असा गुन्हेगार परत कुठे कुठल्याही देशामध्ये असं घडलं नाही पाहिजे, कुठल्या महाराष्ट्रात असं घडलं नाही पाहिजे. हे चुकीचे जे घडले त्याच्यासाठी माझे अंबरनाथ बदलापूरचे जे किन्नर कल्याणचे किन्नर आहेत, आम्ही सगळेजण मिळून वरिष्ठ पोलिसांना भेटून त्यांच्याबरोबर दोन भाषण करून, दोन बात करून, त्यांना बरोबर त्यांच्याबरोबर जे आम्हाला चांगलं वाईट जे बोलायचं होतं ते बोलून आम्ही आमची दोन मिनिटाची रॅली काढून आम्ही इथं बदलापूरमध्ये उभे आहोत.
या होत्या शहरातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आपले एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी, तोपर्यंत धन्यवाद.